डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावरती निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यानंतर इथे पारितोषिक वितरण समारंभ झाला 29/4/2024 रोजी सकाळी 9 वाजता. यावेळी मुलांना पुस्तकं भेट देण्यात आली. सुरुवातीला प्रतिमा पूजन झाले. त्यानंतर सणगर सर यांनी प्रास्ताविक केले. संजय सुळगावे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची माहिती दिली. अनिल चव्हाण म्हणाले, आपला देश स्वतंत्र झाला तो अनेकांच्या बलिदानातून. यामध्ये स्वातंत्र्यलढ्यात इथले कष्टकरी, कामगार, शेतकरी, शेतमजूर, स्त्रिया, मुले, विद्यार्थी, तरुण एवढंच नाही तर व्यापारी आणि कारखानदार, जमीनदारसुद्धा लढलेले आहेत. ह्या सर्वांना सामावून घेणारी आणि सर्वांच्या हितसंबंधाचं रक्षण करणारी घटना करणं आवश्यक होतं. तेव्हा महात्मा गांधींनी बाबासाहेबांचं नाव सुचवलं आणि बहुमत काँग्रेसचं असतानासुद्धा काँग्रेसनं मोठ्या मनानं बाबासाहेबांना त्यात सामावून घेतलं. बाबासाहेब मसुदा समितीचे अध्यक्ष झाले. त्यांनी जो मसुदा तयार केला तो घटनेचा मसुदा प्रत्येकाने अभ्यासला आणि त्यानंतर आपली घटना सर्वंकष अशी तयार झाली आहे. म्हणून ती सांभाळणे हे आपलं कर्तव्य आहे. अशी सर्वसामान्यांचे हितरक्षण करणारी घटना तयार करण्याचं काम बाबासाहेबांनी केले. त्यांचे आपण या दिवशी ऋण मान्य केले पाहिजेत. बाळासाहेब सांगलीकर यांनी बाबासाहेबांच्या जीवनातील प्रसंग सांगितले. आनंदराव चौगुले यांनी आपल्या भाषणात शाळेचे कौतुक केले. एवढी मोठी शाळा सांभाळणं, त्याचं प्रशासन करणं आणि मुख्य म्हणजे विद्यार्थ्यांमधली शिस्त या सर्व गोष्टीबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. मुख्याध्यापिका शेवाळे मॅडम यांनी आपण सर्वजण इथं आहोत, मोठे झालो आहोत, त्याचं कारण बाबासाहेबांचे कार्य असं सांगत बाबासाहेबांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर सहभागी विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते पुस्तके प्रदान करण्यात आली. ही पुस्तके मधुकर उर्फ MD Deshpande sir यांच्या 25व्या स्मृतिदिनानिमित्त प्रभाताई देशपांडे यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला भेट दिलेली आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने गेल्या 20 ऑगस्ट रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची 12 पुस्तके छापलेली आहेत. त्याच्या लाखो प्रती आत्तापर्यंत सर्वत्र पोहोचलेल्या आहेत. हीच पुस्तके विद्यार्थी आणि शिक्षकांनासुद्धा भेट देण्यात आली. लहानपणापासून वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा म्हणून हा एक प्रयत्न. शेख मॅडम यांनी आभार प्रदर्शन केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.